फ्रेंड्स, हिला ना मुंग्या चावल्यात, खूपच पाय हे झाले हिचे अशी. हे बघा. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल आणि आजचा व्हिडिओ अंशिकावर आणि देवांशवरच असणार. आणि कोमलताईचं तर तुम्हाला माहीतच आहे, तुम्ही बघितलाच त्यांचा व्हिडिओ. फ्रेंड्स, खूपच खूपच त्रासात आहे त्या. काय तुमच्याकडं प्लीज काही असं इलाज तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नागिनला काही जर उपाय असेल तुमच्याकडं तर, कारण खूपच त्रास आहे फ्रेंड ते. अक्षरशः आम्हालाच रडायला यायला व्हिडिओ बघून त्यांचा, कारण खूपच त्रास होते ना, त्या बघवल्याच नाही जाते. आणि आज आमच्या आई गेलेल्या आहे तिकडं, तर आता त्यांनी पण बघितलं, त्या पण खूपच रडायला लागल्या बघूनच. आता कॉल केला आम्ही, पण त्याच रडायला लागल्या अगोदर, त्यामुळं काही जास्त विचारलंच नाही. तर परत संध्याकाळी कॉल करून विचारू कसं काय आहे, काय नाही. त्याला ते पण खूपच म्हणजे असं करतात ते उपचार त्यावर, पण ते आता थोडंसं बरं आहे म्हणतात, पण ते आगच खूप आहे फ्रेंड्स, त्यात खूपच आग होती, ते आग होती त्यानंच खूप त्रास होतोय त्यांना, खूपच रडतात ते त्यामुळंच. आणि हे बघा अंशिकाचं काय चालू आहे. हे बघा फ्रेंड्स, अंशिकाचं चालू आहे गोट्या खेळणं. काय खेळतीये बाळा? इकडं बघ वरती. हे बघा गोट्या खेळतीये. आणि आज ही खूप बदमाश झाली फ्रेंड्स. आज सकाळपासून ही झोपली नाही. तिची आजी घरी नाही ना, खूप त्रास देते ही आज. काही पण हट्ट करायला लागली. आज सकाळपासून ही झोपली नाही आणि एक तर जेवण पण नाही केलं हिनं आज. हो छान छान असंच करतीये नुसतं, येड्यावानी चाललंय तिचं आज सकाळपासून. हे बघ कलरची गोटी आहे फ्रेंड्स तिच्याकडं. हा हा छान आणली, ठेव त्यात. किती गोट्या आहे दाखव तुझ्याकडं, किती गोट्या आहे. नीट बसावं मांडी करून, मांडी करा, मांडी मांडी घाला, हा मांडी करा. मी आज फ्रेंड्स हिनं आंघोळ केली तर गंध पावडर पण नाही करून दिलं हिनं आज, तशीच फिरते ही. कपडे हिनं बळजबरीनं घातले आज कपडेच. ए बाळ तसं नाही करू, तसं नाही करू. हे बघा, आणि असंच बसते सतत, असेच पाय करते. तिला असं बोलून बोलून मांडी करायला लावावं लागतं, नाही तर तशीच मांडी करून बसते ही. असं गोट्या खेळ हे खेळ. तिनं गोट्या बघितल्या आता, तिच्या दादानं दिल्या काढून तिला, तेव्हा खेळत होतं त्यानं, हिनं बघितल्या त्याच्याकडं, सगळ्याच पाहिजे म्हणे मला, सगळ्या गोट्या घेतल्या त्याच्याकडून. फ्रेंड्सला मग दाखव ना गोट्या तुझ्या, त्या त्या तिकडं तिकडं तिथूनच दाखव, तिथूनच दाखव बसून. हे बघा गोट्या दाखवत.
बघा, ती मला म्हण फ्रेंड्सला गोट्या देते का? फ्रेंड्सला गोट्या देते तू? देती? दे मग. हे बघा, हे बघा फ्रेंड्स, तुम्हाला गोट्या द्यायला येते ही. खूपच बदमाशी ही. असे तिला जे बोलायचं असेल का ते मला सांगते, तू असं बोल मला, मग मी असं करते. अशी बदमाशी. आणि हा बघा देवांश, हा झोपलाय. हा इतका बदमाश झाला ना, आत्ता बळजबरीनं झोपवला फ्रेंड्स. हा झोपेनच नाही, दोघं पण इतका त्रास देते ते ना. हे बघा, लगेच बघतो डोळे उघडून. खूपच बदमाश झाला हा पण तिच्यासारखाच. तो झोपला ना, त्याला म्हणते झोपू नको तू, आपण खेळू. आणि तो झोपला ना फ्रेंड्स, त्यामुळे हिला गोट्या दिल्या खेळायला. कारण तो जर फ्रेंड्स नाही झोपले, फ्रेंड्स संध्याकाळी झोपतात. आणि तो झोपलाय त्यामुळे हिला गोट्या दिल्या, नाही तर तो जागा असताना त्यानं सलग तोंडात घातल्या असते गोट्या. ए बावळट, ए. हे बघा कसे बदमाशपणा करते ही. पिल्लू, आपल्या कोमलात तुला काय झालं? आ? कोमल तुला देते गोट्या. कोमल तुला काय झालं बाळा? तेवढ्या देते. ऐक ना, कोमल तुला काय झालं? हा दे. कोमल तुला काय झालं? अगं मी काय विचारते बाळ? ए बाळ अंशू, काय झालं कोमल तुला? अंशू भाऊ झालाय. बघा फ्रेंड्स, हिनं पण व्हिडिओ बघितलाय, त्यामुळे ती पण सांगते भाऊ झाला. त्यांचा खूपच त्रास होते फ्रेंड्स, त्या अक्षरशः मलाच रडायला येतं आहे आत्ता तुम्हाला बोलताना, कारण मी आत्ता व्हिडिओ बघितला ना, त्यामुळं ते व्हिडिओमध्ये दिसलं ते एक डोळा पूर्ण असं त्यांचं हे झाला. खूपच त्रास होतोय त्यांना त्याचा. आणि ते प्रेग्नन्सीमुळं काही गोळ्या औषध पण जास्त नाही चालत आहे ना, असल्यामुळं गोळ्या औषध पण नाही देता येते जास्त, त्यामुळं पण खूपच त्यांना असं हे होत आहे. आणि काही म्हणजे असं प्रेग्नन्सीच्या आणि गोळ्या औषध नाही देता येत, तर गोळ्या औषध समजा चालले असतं तर गोळ्या औषधानं काही यानं काही असं ते मंत्र वगैरे टाकतात, त्यानं दोन्हीनं पण फरक पडला असता ना. पण आता ते नाही देता येते, तर ते खाण्यासाठी पण पांढरं नाही द्यायचं, तेलकट नाही द्यायचं, खाण्याचं पण खूपच हे झालं त्यांचं. त्यामुळं ते प्रेग्नेंट असल्यामुळे ते म्हणजे आहार पण चांगलाच घ्यावा लागतो ना, आणि ते खाण्यात पण नाही येते. ते बाळाला पण म्हणजे असं हे होतं ना, पोटभर नाही जेवलं तर फिरतं ना पोटात पण, त्यामुळं जास्त त्रास होतोय त्यांना. एक तर ते पोटात पण फिरत असन आणि हे पण असं वरती पण ते आग होती ते याची पण, त्यामुळं जास्तच हे व्हायलंय त्यांना जरा, खूपच असं हे.
काय करावं, काही त्यावर हेच नाही. सगळ्यांनी आता कोण म्हणजे असं कोणाला काय वाटन ते तर हे कर, सगळे अशा आपल्या आपल्या पद्धतीनं सुचवतात ते इलाज. पण आता काय त्यावर म्हणजे ते त्यांनी पण खूप असं दाखवलं छान, पण फरक पडला. ते पसरत नाही आहे म्हणे, पण आगच खूप होती फ्रेंड्स. त्या आगीमुळंच खूपच घायाळ झाल्या त्या, त्यामुळंच जरा त्यांचं हे होतं आहे. आणि इकडं आणायचं तर आता ते बरं झाल्याशिवाय ते आणता पण नाही येणार त्यांना. ते आता ते नागिन बरी झाल्यावरच इकडं आणता येणार, कारण आता प्रवासानं पण तिथं पण ते इलाज चालू आहे, तर ते म्हणे दुसरीकडं पण नाही करता येत तो इलाज परत, कारण ते काहीतरी हे होतं म्हणे, असं दुसरीकडे केलं तर परत कमी जास्त होण्याची भीती असते, त्यामुळे एकाच जागी करावा लागतो तो इलाज. त्यामुळे म्हणलं तिथंच इलाज करून घ्या. आता तिथं दाखवलं आहे ना त्यांनी, छान दाखवलं, ते फरक पडला म्हणे. आता पाहू पुढे काय होतं तर. हे बघा फ्रेंड्स, उद्योग काय केलेला आहे हे बघा, बघा हा उद्योग, उद्योग बघा कसा केलेला आहे. सगळ्या घरात हिनं गोट्या गोट्या सांडलेले आहे. हे बघा काय केलं बाळा, इकडं बघ. हा सांडलं का? बरं केलं गोट्या सांडल्या तर. हे बघा, आणि हे बघा बाळ तिचं, याला पूर्ण हे करून झोपवते याला. बाळ पडलं ना. हे बघा असे उद्योग करते ही पोरगी. 2 मिनटं तिकडं हे करत होते तर हिनं सांडून ठेवले, सगळ्या घरात गोट्या गोट्या केल्या. आता सगळ्या भरावं लागणार, नाही तर देवांशच्या हातात एक जरी गोटी सापडली ना तर कामच होऊन जाईल. असं सगळ्या घरात केले. हे बघा सगळ्या घरात केले हिनं गोट्या, ह्या सगळीकडं गोट्या केल्या का तिचा दादा भरतोय गोट्या. हे बघ, आणि किती शांत बसली एकदम, काही नाही केल्या. आणि इकडं बाळ, इकडं बघ बाळ, काय केलं? कोणी सांडलं? हाय कर बाळा, हाय. श्री स्वामी समर्थ असं म्हणा, श्री स्वामी समर्थ. हे बघा फ्रेंड्स, तिला सगळं बोलता येतं. आणि हाय बाळ, तिला हाय म्हणायला सोपं पडतं, त्यामुळे ती पटकन हाय म्हणती. खूपच भामती, असे काम करते, सगळीकडे पसारा करून ठेवला हिनं. आता नेमकंच आवरलं होतं, सगळ्या घरात गोट्या करून ठेवल्या. आता हिनं सगळ्या भरावं लागतील आता गोट्या परत.
हा बघा फ्रेंड्स, देवांश उठलेला आहे. देवांश, हे बघा देवांश, हाय हाय. हा बघा खेळतोय, खूपच बदमाश आहे. ऐका कशा उड्या मारतोय का देवांश, काय करतोय? स्माईल देवांश गेला पळून. आणि हे बघा ही गेली बाहेर खेळायला आणि पायाला चावल्या मुंग्या. हे बघा, हे बघा फ्रेंड्स, हिला ना मुंग्या चावल्या, खूपच पाय हे झाले हिचे अशी. हे बघा इथं खूपच अशा दोन्ही पण पायाला चावल्या. काय झालं बाळा तुला? ए अंशिका बाळा, द्याव तिला पावडर. काय झालं बाळा? मुंग्या चावल्या तिच्या पायाला, त्यामुळे ती लावते पावडर. तिचा दादा म्हणला पावडर लाव, मुंग्या चावल्या तर. आणि हा का ए बदमाश, ए देवांश, देवांश तुझ्या हातात टाकून देऊ पावडर. ये घे, कर हात लाव. हे बघा असं पावडर लावते, वरती मुंग्या चावल्या आणि ती खाली पावडर लावते फ्रेंड्स. बघा सगळं काही बाईला हातानंच करायचं असतं स्वतःच्याच. देवांश, देवांश, ए देवांश, हा बघा गदाडा. आजी कुठे गेली? आजी, आजी, आजी कुठे आहे आजी? देवांशची आजी कुठे आहे? आत्तूकडे गेली. देवांश, देवांश इकडे बघ, तुझी आजी कुठे आहे? हा का देवांशचा मित्र, हाय. हे बघा गेला पळून तो पण. आणि हा बघा देवांश बघतोय त्याच्याकडे. मुंग्या चावल्या त्याला सांगायला गेली ती. हा बघा याला पण जायचंय लगेच. देवांश नाचा, नाचा देवांश. हे बघा खूपच बदमाश आहे फ्रेंड. आता सतत पावडरच लावणे. हे बघा हिचं पावडरच लावणं चालन आता, किती का वेळ पावडरच लावणार ही, हातात येत नाही तिच्या. हे घे. त्या दिवशी पण खूपच चावले होते फ्रेंड्स. आणि आत्ताच बाहेर आली बरं का ही, इतक्या वेळची घरात होती, नेमकीच बाहेर आली आणि असा कारनामा करून घेते. बाहेर तिला पाठवलं ना तिकडे जाते खेळायला मुलींकडं, तिथं ते मुंग्यांचं वारूळ झालं, ती त्याच्यावरच जाऊन उभा राहते. नेमकीच बाहेर, नेमकीच गेली ती बाहेर. हा बघा तिकडे तो दादा आवाज देतोय, त्यालाच बघतोय. देवांश, ए देवांश, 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 हाय अंशू. हे बघा, सगळं पावडर नासवलंय ना आणि चाललं. तुला मुंग्या किती चावल्या ग? दाखव मला. हे बघा, पायाला चावल्या सांगतीये पण. कुठं कुठं चाव आ काय केलं मग तू मुंग्या चावल्या तर? पावडर लावती तू मुंग्या चावल्या तर? दगडच हाणायचे मुंग्यांना. इथं पण चावल्या ना? हो. तुटला देवा, आता काय करायचं? हाय का बघ ना. हा, हे बघ ना कसं तुटला. दादा म्हणायचं, दादा. हे बघा कशी बोलती, सगळं समजतं तिला. द्या अंशिका, ए अंशिका, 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 ए बाळा, अंशिका बाळ. हे बघा, सतत आता पावडरच लावणार किती पण वेळ. हा बघा, इकडे देवांश लागलाय रडायला, पडला. बसल्या बसल्याच लुंडको तो खाली, लगेच रडायला लागतो. देवांश, देवांश. हा बघा, खूपच बदमाश आहे हा पण. चालला आता घरात. ए बास ना आता, किती पावडर लावती, सगळं पांढरं झालं नाही तर. तुझी पॅन्ट बघ, सगळी पांढरी झाली. नुसती पावडरच लावते फ्रेंड्स. हे बघा किती पावडर सांडली ना, आणि परत आता त्यातच लोळती पावडरमध्येच आहे का. चला आता कपडे बदलून घ्या अंशिका. हे बघ, डोक्याला पण पावडर लावणार. या देवांशचा चालू आहे इकडे उद्योग. देवांश, दादा आला, घरात जा. दादा आला, बसा बसा, जा घरात देवांश, दादा आला. हे बघा चाललं घरात, ती गेली पळून घरात, तिच्या मागं हा जाईल देवांश. फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ इतकाच होता. तुम्हाला कमेंट कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.